नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या आजूबाजूला अनेक मैत्रिणी असतात, त्यांच्या अंगात अतिशय चांगले गुण असतात, पण ते गुण आपल्याला दिसून येत नाहीत, नाही का? अशीच माझी ही एक मैत्रीण, हिच्या घरी मी आलेली आहे. नाव सांगा तुम्ही.
माझं नाव सुनंदा कमलाकर कनकदंडे.
हां, तर तुम्हाला काय भजनाची आवड आहे का?
मला भजनाची आवड आहे, गाण्याची आवड आहे. मी घरी काम करताना देखील गाणी गुणगुणत असते.
बरं बरं. मैत्रिणींनो, भजन आणि गाणे हे खरोखर मनाच्या आवडीचे छंद आहेत, नाही का? आणि भजन हे तर आपला आत्मा असतो आणि त्यांना कामं करताना, इतर हे करताना सुद्धा गाणे म्हणायची आवड आहे. तर त्या तशा नेहमी घरात सुद्धा गाणे आणि भजनं म्हणत असतात आणि मंदिरात जाऊन सुद्धा भजनी मंडळात वगैरे जातात त्या. तर आज आपण त्यांचं एक सुंदर भजन ऐकणार आहोत. कुठलं नाव?
तर रामाचं.
हां, रामाचं भजन ऐकूया आपण आज सुनंदाताईच्या. हां, सुरू करा. हां.
तेरा कोटी पाप कट जावे, भजन कर एक घड़ी. तेरा कोटी पाप कट जावे, भजन कर एक घड़ी. सुमित्रा के लक्ष्मण प्यारे, सुमित्रा के लक्ष्मण प्यारे, कौशल्ये के राम, कैकई के भरत शत्रुघ्न, अंजनी के हनुमान. भजन कर एक घड़ी, तेरा कोटी पाप कट जावे, भजन कर एक घड़ी. फूलमाली ने बाग लगा, फूलमाली ने बाग लगाया, फल फूले अनिवार. कहे मछिंदर सुन भई गोरख, झूठा है संसार. भजन कर एक घड़ी, तेरा कोटी पाप कट जावे, भजन कर एक घड़ी. राम नाम की कमर कटारी, राम नाम की कमर कटारी, कृष्ण म्यान तलवार, हरि भजन की वंशी बजा कर, लाखों फौज संहार. भजन कर एक घड़ी, तेरा कोटी पाप कट जावे, भजन कर एक घड़ी. तेरा कोटी पाप कट जावे, भजन कर एक घड़ी. सीताराम चंद्रा.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर म्हटलं बरं का सुनंदाजी तुम्ही. आणि रामाचं भजन हिंदी गाणं आहे, पण खूप सुंदर वाटलं मला, आवडलं.